श्री विश्वास पाटील लिखित संभाजी कादंबरीचा भाग चौथा. तिन्ही सांजेचा भिरभिर वारा वाहत होता. शंभूराजांच्या वाड्यामागे एक छोटासा बाग होता. शंभू आणि येसुबाईच्या संसारासोबतच हा बागही फुलारत गेला होता. तिथेच एक जुनाट उंबर आणि वेळूचे बन होते. त्या वृक्षांच्या भल्या मोठ्या फांदीला एक पितळी कड्यांचा झोपाळा बांधला गेला होता. त्यावर युवराज आणि युवराज्ञी शिळोप्याच्या गप्पा मारत होते. समोर पाळीव हरणांची पडसे बागडत होती. मधूनच फांदीवरून एखादे उंबरफळ खाली टपकन गळायचे. युवराज युवराज्ञींना असा निवांतपणा बऱ्याच दिवसांनी लाभला होता. येसुबाई युवराजांचा अंदाज घेत बोलल्या, आम्ही एक बोलावं का? जशी आपली इच्छा युवराज्ञी. येसुबाई काहीशा गंभीर बोलल्या. राजा हा सर्वाधिकारी असतो. राजेच्छा म्हणजे अंतिम हुकूमच. आपल्या राज्यातील प्रत्येक उत्तम सुंदर वस्तूवर आणि व्यक्तीवर त्याचा अधिकारच असतो. त्यामुळेच राज्यातील एखादी तरणी जवान पोर मनात भरली की तो तिला गाईगुरासारखी केव्हाही पळवून आपल्या जनानखान्यात जखडून ठेवायला मुखत्यार असतो, नाही का? काय बोलत आहात आपण हे येशू? हे असे नागवे अत्याचार फक्त मोगलांच्या आणि सुलतानांच्या आमदानीत घडू शकतात, शिवाजीराजांच्या स्वराज्यात नाही. युवराज, खरेच सांगता की काय आपण? हसता हसता येशूबाईंच्या डोळ्यातील बाहुल्या कठोर झाल्या. तर मग युवराज, प्रत्यक्ष शिवपुत्र संभाजीराजांच्या हातून असा अत्याचार का घडावा? कोणता अत्याचार? अनाजी दत्तो प्रभुणीवर, म्हणजे शिवरायांचे एक आधारस्तंभ, त्यांच्या लाडक्या लेकीवर, हंसावर अत्याचार करून आपण कोणता पराक्रम सिद्ध केलात? येशू, काय काय बोलतात आपण? शंभूराजे व्यथित झाले. लोक जेवढं आणि जसं बोलतात तेच फक्त ऐकवलं तुम्हाला. शंभूराजांसारखा शीघ्रकोपी पुरुषसुद्धा येशूबाईच्या या अचानक हल्ल्याने गांगरून गेला. रायगडाच्या परिसरात एकेकाळी जो दरारा, दहशत आणि आदर शिवरायांच्या मातेच्या जिजाऊ साहेबांच्या शब्दांना होता, तोच वसा येशूबाईकडे आपोआप चालत आला होता. शंभूराजांपेक्षा एक दीड वर्षांनी लहान असतील, परंतु त्यांच्या कर्तव्यदक्ष, स्नेहमय आणि सर्वसमावेशक व्यक्तिमत्वाने एक वेगळी उंची गाठली होती. म्हणूनच उंच उभट चेहऱ्याच्या, देखण्या नाकसरीच्या, झुपकेदार नथ घातलेल्या, चवळीच्या शेंगेसारख्या सडपातळ बांध्याच्या तरुण उत्साही येशूबाई या रायगडावरच्या राणीवसात एक आकर्षण बिंदू ठरल्या होत्या.
शंभूराजांच्या सोयराबाईंसह अनेक माता तिथे राहत होत्या. परंतु येसुबाईसारखा अचानक चमकदारपणा आणि आदर कोणाच्याही व्यक्तिमत्वाला लाभला नव्हता. संगमेश्वर नगरीजवळच काही कोसांच्या अंतरावर आत एक डोंगरदरीत शृंगारपूर वसले होते. तिथले सूर्यराव सुर्वे हे स्वतःला शृंगारपुराचे शहानशाह मानायचे. त्यांचे वागणेही तसेच बेदरकार. त्यांच्या कब्जात दाभोळ आणि संगमेश्वर ही मोठी बंदरे होती. शंभरभर मोठी जहाजे सुर्वेरावांनी बांधून घेतली होती किंवा चाचेगिरीतून हस्तगत केली होती. त्यामुळेच रत्नागिरी, दाभोळ ते हरिहरेश्वरापर्यंत दर्यावर त्यांची हुकूमत चालायची. विशेषतः मक्का मदिनेला जाणाऱ्या यात्रेकरूंना आणि परदेशी जहाजांना लुटणे आणि संपत्ती हडप करणे हा सूर्यरावांचा मुख्य उद्योग होता. तेच सूर्यराव म्हणजे येसुबाईचे मातुल आजोबा. येसुबाईंचे पिता पिलाजी शिर्के एक प्रमुख सरदार म्हणून सूर्यरावांच्या दरबारात सेवा करत असत. ते तिथल्याच जवळपासच्या कुटरे गावचे रहिवासी. पिलाजीराव शिर्केही शिवाजीराजांचा पराक्रम कैक वर्षांपासून ऐकून होते. मात्र राजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली तेव्हा महाराष्ट्रातील मोगल आणि मुसलमान धार्जिण्या अनेक सरंजामांवर मराठ्यांनी त्यांच्या राजवटीला कडाडून विरोध केला होता. हे तथाकथित सरंजामवर एकीकडे परक्यांचे जोडे पुसायचे आणि स्वतःला मात्र जातकुळीने शिवरायांपेक्षा श्रेष्ठ मानायचे. सूर्यरावही त्याच जातकुळीतले होते. त्यांचा शिवद्वेष इतका पराकोटीचा होता की थोरल्या महाराजांच्या विरोधात ते ऐनवेळी जावळीवर मोऱ्यांना जाऊन मिळाले होते. राजांच्या विरोधात लढले होते. पुढे सिद्दी जोहरने जेव्हा पन्हाळ्याला वेढा दिला होता तेव्हाही हेच सूर्यराव जौहरच्या मदतीला धावून गेले होते. काही वर्षांमागे शिवाजीराजे तळकोकणच्या मोहिमेवर निघाले होते तेव्हा सूर्यरावांना पूर्वीचे गुन्हे माफ करून त्यांनी एक सुधारण्याची संधी दिली होती. परंतु आपल्या उपजत स्वभावाप्रमाणे सूर्यराव त्यांच्यावर सापासारखा उलटले. त्यांनी शिवरायांच्या पथकांना कमालीचा त्रास दिलाच, परंतु खुद्द छत्रपतींनी त्यांना पाचारण करूनसुद्धा ते महाराजांपुढे पालवणाला हजर झाले नाही. त्या स्वराज्यद्रोहामुळे शिवाजीराजे अक्षरशः संतापून गेले. एकदा या प्रकरणाचा निकाल लावायचाच या इराद्याने राजेच शृंगारपुरावर चालून गेले. ही खबर समजताच आपली राजधानी सोडून सूर्यरावांनी बाजूच्या अरण्यात पोबारा केला होता. सूर्यरावांच्या गद्दारीने संतापलेल्या शिवाजीराजांनी त्यांचे सिंहासन लाथेने उथळून उधळून दिले होते. संयमाचा बांध फुटला होता. महाराज शृंगारपुरावर छापा घालत होते, सुर्व्यांची संपत्ती जप्त करत होते, तेव्हा 6-7 वर्षांची छोटीशी येशू कधी गवाक्षातून तर कधी पडद्याआडून थोरल्या महाराजांकडे आदरयुक्त भीतीने पाहत होती. आपले आजोबा पळून गेल्याचे ऐकून तिला खूप वाईट वाटले होते. परंतु तिचे पिता पिलाजी शिर्के मात्र धैर्याने तेथेच थांबून होते. सुर्व्यांच्या संपत्तीची मोजदाद चालू होती. स्वार, सेवक तेथील सोन्याचांदीची मोठी भांडी, डोहीभर उंचीच्या समया, अनेक नक्षीदार हंडे असे सामानसुमान बांधत होते. तेव्हा महाराज तिथे पाहणी करत आले. त्या चकाकत्या समया, ती स्वच्छ सुंदर सोन्या चांदीची भांडणी पाहून महाराज चमकले. ते बोलले, अशी संपत्ती काय राजवाड्यातून खचाखच भरून ठेवलेली आढळते, मात्र अशी स्वच्छता, ही सुंदर सुबक मांडणी एखाद्या जाणत्या स्त्रीच्या देखरेखीशिवाय होणे शक्य नाही. महाराज, ही सारी जादू आपल्या सुकन्येची, येशूची आहे, पिलाजीराव बोलले. महाराजांनी दुसऱ्या एका दालनात प्रवेश केला तेव्हा नोकर चाकरांना सूचना देणारी चिमुरडी येशू त्यांना दिसली. ती तिथे ऐटीत उभी होती. काच सामान बांधताना कशी काळजी घ्यावी, उंची सामानांची बांधणावळ कशी असावी अशा सूचना नोकरांना ती देत होती. महाराज हळूच पुढे गेले आणि त्यांनी येशूच्या डोक्यावर आपला स्निग्ध हात ठेवला. त्या प्रसन्न हसऱ्या, उत्साही आणि टापटिपीचा आग्रह धरणाऱ्या चिमुरड्या पोरीला त्यांनी आपल्या पोटीशी धरले. ते तिच्या पित्याला बोलले, पिलाजीराव, तुमच्या सासरवडच्या सूर्यरावांवरचा आमचा राग एवढा पराकोटीचा होता की हे अवघे शृंगारपूरच जाळून टाकावे असे आमच्या मनात होते. मात्र तुमच्या ह्या चिमुरडीनं आमच्यावर भुरळ घातली आहे. तुमची ही संपत्ती तुम्हालाच ठेवून घ्या. आम्ही मात्र तुमच्या या राजवाड्यातूनही एकच मौल्यवान वस्तू घेऊन जाणार आहोत. राजांच्या उद्गारांनी संत्रस्त पिलाजीरावांना गोड धक्का लागला. महाराज कृतकृत्य होऊन पिलाजीरावांना बोलले, आमच्या शंभूराजांसाठी एका चांगल्या कन्येच्या शोधात आहोत आम्ही. अशी सुरेख कर्तव्यदक्ष पोर आम्हाला दुसरी कुठे लाभावी? पिलाजीरावांना हुंदका फुटला. त्यांनी पटकन राजांचे पाय धरले. ते बोलले, महाराज, आम्ही पराभूत, त्यात स्वराज्यद्रोही. कशाला आमच्या लेकीला एवढं थोरपण देता आहात? तुमच्या शंभूसाठी अशा अनेक मुली मिळतील. नाही पिलाजीराव, घरातल्या एखाद्या भांड्यांवर एवढासा डाग पडला तर जिचा जीव थोडा थोडा होतो, ती ही पोर उद्या गृहलक्ष्मी म्हणून आमच्या प्रासादात येईल तर तिच्या पावलांनी आमच्या राजमंदिराचे खऱ्याखुऱ्या मंदिरात रूपांतर होईल. त्या 2-3 दिवसात खूपच घडामोडी घडल्या. शिवाजी महाराजांनी येसुबाई आणि शंभूराजे यांचा विवाह निश्चित केलाच, पण पिलाजीरावांच्या आणि विशेषतः त्यांच्या घरातील संस्कारांच्या प्रेमात ते इतके पडले की राजांनी आपली कन्या नानीबाई उर्फ राजकुंवर हिचाही वाग्निश्चय पिलाजीचा पुत्र गणोजी याच्याशी पक्का केला. सूर्यरावांच्या उर्मट स्वभावाचा आणि स्वच्छंदी वृत्तीचा प्रभाव पिलाजीरावांनी स्वतःवर पडू दिला नव्हता. त्यांच्या पुढाकारानेच आळवाटेवरच्या शृंगारपूरचे रूपांतर महाराष्ट्रातील एक अव्वल विद्यानगरीमध्ये झाले होते. देशोदेशींचे अनेक पंडित, विद्वान, तांत्रिक विद्येचे अग्रदूत सारे या परिसरात आपले मठ उभारून अगर गुहेमध्ये आश्रय घेऊन बसले होते. पिलाजीरावांनी केशव पंडित आणि रघुनाथ पंडित या दोन विद्वान ब्राह्मणांची शिकवणी आपल्या मुलांना लावली होती. मात्र गणोजीपेक्षाही शिक्षणाची ओढ येशूबाईंनाच अधिक होती. कर्तव्यदक्ष पिलाजीरावांनी हिऱ्या माणकांनी भरलेल्या गोणी हुंडा म्हणून राजगडाकडे पाठविल्या नव्हत्या. मात्र केशव पंडित आणि रघुनाथ पंडित या बंधुद्वयांना ते सासरी नांदायला निघालेल्या येशू समवेत पाठवायला विसरले नव्हते. रायगडावरील पाठशाळा सुरू झाली. इतर मुलांसोबत छोटी येशू आणि शंभूराजे एकावेळी पाठ शिकत होते. येशू ही आपली धर्मपत्नी आहे याची जाणीव व्हायच्या आधीच ती आपली सहकारी, वर्गमैत्रीण याच नात्याने शंभूराजांच्या हृदयावर ठसा उमटवून गेली होती. त्यामुळेच त्या दोघांतील परस्पर सहकार्याला, बालमैत्रीच्या नात्याला एक वेगळीच गडद किनारा लाभली होती. आज अचानक येशूबाईंनी हंसाचा विषय काढल्यामुळे शंभूराजे काहीसे गोंधळले होते. येशूच्या आयुष्यामध्ये एकीकडे शिवाजी राजांसारखा अत्यंत कर्तव्यदक्ष प्रजापालक आणि युगप्रवर्तक सासरा होता, तर दुसरीकडे अंगात तारुण्याची सळसळ घेऊन रानातल्या सिंहाबरोबर दरबारातल्या वरिष्ठ मुरब्बी दरगदारांना सहज अंगावर घेणारा आणि त्यांच्याशी बेडरपणे दोन हात करणारा नवरा होता. या दोन्ही परस्पर भिन्न टोकातील नाजूक दुवा म्हणजेच येशूबाई होत्या. त्यांच्याऐवजी हंसाचा विषय शंभूराजांसमोर अन्य कोणी काढला असता तर त्यांनी एक ठोसा मारून त्याची बचाळी त्याच्या हातात ठेवून दिली असती. परंतु येसूबाईचे राजवाड्यातील आणि शंभूराजांच्या हृदयातील स्थान काही वेगळेच होते. त्यामुळेच ते गोंधळलेल्या स्थितीत उठले आणि येरझाऱ्या घालत हातवारे करत बोलले, युवराज्ञी, आपण कसे विसरता? अहो, आम्ही युवराज आहोत. समजा एखादी युवती आमच्या मनामध्ये भरली तर सरळ विवाहबद्ध होऊ. आणखी एखाद्या राणीसाठी महाल बांधायला रायगडावर जागा अपुरी पडते की काय आम्हाला? परंतु युवराज, हंसा ही अनाजीपंतांची कन्या होती. कोणाचीही असो, परंतु सुंदर स्त्रियांची नावे आमच्या नावासमवेत चिकटवायला इथे लोकांना शौकच जडला आहे. येसूबाई खुदकन हसल्या. आपलं हसू आवरत पण मोठ्या अभिमानात सांगू लागल्या, स्वामींच्या सौंदर्याची तारीफ आणि वाहवा करणाऱ्या एकाहून एक अशा कथा आजकाल आम्हाला ऐकायला मिळतात. परवा रायप्पा आणि ज्योत्याजी दोघंही सांगत होते काय, स्वामींवर देवानं अशी काही सौंदर्याची उधळण केली आहे की आजकाल म्हणे आम्ही स्वामी कुठं मोहिमेवर वा शिकारीवर असताना नदीकाठवर वा उघड्यावर कुठेही स्नान करत नाहीत. कारण राजांना गोऱ्यापान उघड्या देहाची भुरळ पडते आणि पाणवठ्यावर हंडे कळशा घेऊन आलेल्या तरुण मुली जागच्या जागी बेशुद्ध पडतात. असं चांगलं 3-4 वेळा घडलं. युवराज्ञी, आपलंही पतिराजावर चांगलं ध्यान दिसतं तर. स्वामींच्या देही कितीतरी चांगल्या गुणांचा समुच्चय आहे. तलवार असो वा कलम, दोघेही स्वामींना वश. अगदी सपासप चालतात. दोघींचा इष्टमित्रात दरारा आणि वादी दुश्मन दरारा. आणि सौंदर्याच्या बाबतीत पुसाल तर स्वारी जर चुकून माकून मदनदेवाच्या राजवाड्यासमोर निघाली तर साक्षात मदनदेव आपल्या आसनावरून ताडकन उठतील. स्वामींचं बोट धरून त्यांना मोठ्या आदरानं आपल्या पंक्तीला बसवून युवराजांचा सन्मान करतील. पण येशू, आम्हाला लाभलेला सौंदर्याचा हा ठेवाच आज आमच्यासाठी शाप ठरतो आहे. येशू, एक अस्सल म्हण ठाऊक आहे तुला? कोणती? मांजरसुद्धा शेजारची 9 घरं सोडून चोरी करतं. आम्ही तर रायगडाचे वारसदार राजकुमार आहोत. इश्कबाजी करायचीच ठरली तर राजाला काय कमी पडत असते? सत्ताधीशांकडून फायदे उठवण्यासाठी स्वतःच्या पत्नीचा तरण्या लेकीबाळीचा हात पकडून पाठच्या दरवाजाने भेटणाऱ्या हलकट रांडुड्या नामर्दांची संख्या जगात काय कमी असते? युवराज, आपण किती पाक दिलाचे आहात याची कल्पना आहे आम्हाला. म्हणूनच सांगतो, आमच्या अलौकिक सौंदर्यानेच जणू आम्हाला शाप दिला आहे. त्याचाच परिणाम म्हणून एकतर्फी प्रेमातून कोणी हंसा आमच्यासाठी वेडीपिशी झाली.
झाली असेल तर त्यात आमचा दोष तरी काय? येसूबाई शंभूराजांकडे रोखून पाहू लागल्या. वाऱ्याची गती वाढली. झोपाळ्याच्या कळ्या कुरकुरू लागल्या. त्याचवेळी मागच्या दरवाजाजवळ काही कामानिमित्त आलेली गोदू उभी होती. हंसाचा विषय जेव्हा तिच्याही कानावर पडला तेव्हा ती तिकडेच भिंतीला पालीसारखी चिपकली. कानात प्राण आणून पुढचे शब्द ऐकू लागली. शंभूराजे त्याच ओघात पुढे सांगू लागले, येशू, त्या हंसाने जिथं तिथं आमचा नुसता पिच्छाच पुरवला आहे. ती दिसायला देखणी आणि एखाद्या चित्रासारखी सुबक, तितकीच सोज्वळही. अनाजीकाकांची पोर म्हणून एवढीशी होती तेव्हापासून इथं राजवाड्यात बागडायची, खेळायची. अगदी आमच्या पांठुगडीवरही बसायची. पोरी एकदा वयात आल्या की 3-4 वर्षातच त्या केवढ्याच्या केवढ्या दिसू लागतात. सुरवंटाचं रूपांतर फुलपाखरात कधी होतं हे कळतही नाही. त्यामुळेच थोर झालेल्या हंसाला मी टाळू लागलो. अनाजीपंत म्हणजे आमच्या आबासाहेबांसाठी थोरल्या भावासारखेच. पुढच्या परिणामांची कल्पना होती तर स्वामींना. आम्हालाच नव्हे तर अनाजीपंतांनाही हंसाच्या वेडाचाराची कल्पना आली. म्हणून तर त्यांनी घाईगर्दीने तिचा शुभमंगल उरकलं. लग्नानंतरच ती पाचाडला माहेरपणासाठी पहिल्यांदा परतली होती. जेव्हा तो वसंतपंचमीचा दुर्दैवी दिवस उजाडला तेव्हा दुपारी अलीकडच्या महालात स्त्रियामुलींची गडबड उडाली होती. तिथं येशू तुम्हीही हजर होता. त्या साऱ्या गर्दीतून ही वेडी पोर बाहेर पडली आणि आम्ही आमच्या महालात काव्यलेखनात गढून गेलो होतो. कोणालाही आत सोडू नका असे पहारेकऱ्यांना हुकूम दिले होते. मात्र आम्हीच हंसाला बोलावले आहे अशा भूलथापा मारून ती तडक आमच्या महालात घुसली. तिला प्रीतज्वरानं इतकं पागल बनवलं होतं की तिने सरळ आम्हाला मिठीच मारली. ती आपल्या भुकेल्या ओठांनी आमच्या कपाळाचे मुके घेऊ लागली. तशी आम्ही खाडकन तिच्या कानशिलात लगावली. तिच्यावर ओरडलो, शरम वाटत नाही तुला? पंतकाकांची पोर तू. कोणाची तरी लग्नाची बायको आहेस तू. माझ्या बोलावर ती वेड्यासारखी हसली आणि जखमी पक्षिणीसारखी आमच्याजवळ येत आमचे हात धरत बोलली, माझ्या देहातल्या ओसंडत्या तारुण्याचा तुझ्यावर अभिषेक घालायला आले आहे मी राजा.
आम्ही तिला दूर ढकलले आणि सांगितले, बेवकूफ पोरी, तुझ्या या आगळिकीने या महालाला सुरुंग लागेल. तरी ती दूर होईना, हटेना. तेव्हा आम्ही तिला आणखी दोन तीन कानशिलात लगावल्या. तुला वेडबीड लागलाय की काय, असं काही तिला विचारू लागलो. तेव्हा ती मोठ्यानं हसली. बोलली, राजा, प्रीतीनं ठार आंधळं बनवलेल्या पाखराला दृष्टीच नसते. म्हणूनच तर पतंग दिव्यावर झडप घालतो, ज्वाळेच्या जबड्यात मिटून जातो. शेवटी हंसाची समजूत घालत आम्ही तिला विचारलं, तुला हवंय तरी काय? तेव्हा ती पुन्हा एकदा हसू लागली. तिचे हास्य खूपच खोल आणि भयंकर होते. ती आम्हाला म्हणाली, तुझ्या मर्दानी सौंदर्यापुढे माझा नवरा मला अगदीच नेभडट भासतो. राजा, गेली 2-3 वर्ष मी मशालीसारखी रात्रंदिवस जळते आहे तुझ्यासाठी. फक्त एकदाच आलिंगन दे. ती काही केल्या आम्हाला सोडायला तयार नव्हती. तिने आमच्या कमरेभोवती एखाद्या मगरीसारखी घट्ट मिठी मारली होती. तिचा फोल आंधळेपणा, पंतांचे राजप्रासादाशी असलेले नातं हे सारं तिला परोपरीनं समजवण्याचा प्रयत्न केला. असल्या तुझ्या बेफामपणाला, बेधुंदीला आम्ही बळी पडणार नाही, हेही निक्षून सांगितलं. माझा एक ठोसा तर तिच्या जिव्हारी लागला होता. तिच्या दातांतून रक्त गळत होतं आणि तिच्या ओठांचा कोपरा सुजला होता. आमचा ठाम नकार पाहून ती खूपच दुःखी आणि जखमी झाल्याचं आम्हाला दिसलं. आमच्या महालातून बाहेर पडताना तिच्या लालेलाल डोळ्यांतून आसवांची झड लागली होती. आमच्याकडं पाहून डोळे गरगर फिरवत ती इतकेच म्हणाली, राजा, तुझ्या होकाराची फक्त 3च दिवस वाट बघेन, नाहीतर चौथ्या दिवशी तू माझा मुर्दा पाहशील. आमच्या महालातून हंसा तडक बाहेर पडली तेव्हा सोहळ्यातून आपल्या पोरीचा शोध घेत आलेल्या पंत काकूंनी आमच्या दारातून विस्कटलेल्या वस्त्रानं बाहेर पडलेली हंसा पाहिली. मात्र स्वजनांशी प्रतारणा न करण्याच्या कल्पनेनं पेटलेलं आमचं मन कोणाला दिसणार होतं? घडलेला प्रसंग आम्ही कोणत्या तोंडानं येशूराणी तुम्हाला, अगर आबासाहेबांना किंवा आमच्या पंत काकांना ऐकवणार होतो? शिवाय भविष्यात असे काही अघटित घडेल याचीही आम्हाला कल्पना नव्हती. 4-5 दिवसात पाचाडच्या विहिरीत लोकांनी हंसाचा मृतदेह पाहिल्याची वार्ता आमच्या कानावर आली तेव्हा आमची वाचाच बसली. तारुण्याच्या बेहोशीत आणि प्रीतीच्या बेदरकारीत उडी घेऊन हंसासारखी सासूरवासीण सहज निघून गेली. मात्र आमच्या हातून न घडलेल्या गुन्ह्यासाठी आमच्या काळजावर आरोपाच्या आणि बदनामीच्या डागण्या देत आमच्या कल्पित इश्कबाजीच्या कथा चवीनं हे दुष्ट दुष्ट जग रंगवत बसलं असेल.